नमस्कार महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. जर आपणास 14वा हप्ता आला नसेल, त्याचबरोबर 12वा आणि 13वा हप्ता सुद्धा आपल्या खात्यावर जमा झालेला नसेल तर नेमकं काय करायचं आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्या खात्यावर आता 12वा, 13वा आणि 14वा हप्ता जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर लाडक्या बहिणींनो, कालपासून महाराष्ट्रातील संपूर्ण लाडक्या बहिणींच्या खात्यावर 14वा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु लाखो लाडक्या बहिणी आहेत की ज्यांच्या खात्यावर 14वा हप्ता जमा झालेला नाही, त्याचबरोबर 12वा आणि 13वा हप्ता सुद्धा जमा झालेला नाही. तर त्यामुळे ह्या लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या आणि चिंता करत होत्या, परंतु लाडक्या बहिणींनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपल्याला या स्क्रीनवर जी काही हेल्पलाईन नंबर दिसत आहे तर या हेल्पलाईन नंबरवर मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपमधून की आमच्या खात्यावर या योजनेचा 12वा, 13वा आणि 14वा हप्ता जमा झालेला नाही. तर लाडक्या बहिणींनो, आणि पुढे जे काही प्रश्न विचारले जातील त्या प्रश्नाची उत्तरे द्या, लगेच आपल्या खात्यावर आता 12वा, 13वा आणि 14वा हप्ता जमा होऊ शकेल. तर लाडक्या बहिणींनो, ही जी काही हेल्पलाईन आहे तर ती अजितदादा पवार महाराष्ट्र राज्याचे जे काही उपमुख्यमंत्री आहेत तर त्यांनी ही हेल्पलाईन आपल्यासाठी आणलेली आहे. त्यामुळे ह्या हेल्पलाईनच्या माध्यमातून अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता तर जमा झालेला आहे, त्याचबरोबर जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्रित 4,500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा झालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट आलेली आहे, एक हेल्पलाईन नंबर आलेला आहे. त्यामुळे या हेल्पलाईनचा वापर करून आपल्याला आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे लगेच उपलब्ध होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.